नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.
गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेच्या निषेधार्थ ईश्वरपूरमध्ये जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. परंतु पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाल्याचे पाहावयास मिळालं. रस्त्यावर टायर पेटवत जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं होतं. परंतु रास्ता रोको आंदोलनामुळे पेठ ते सांगली महामार्गावर रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली झालेली देखील पाहावयास मिळाली. त्यामुळे या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. जयंत पाटील यांचे कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आज काल इस्लामपूर शहरामध्ये जवळजवळ दहा एक हजार लोक आलेले होते. ह्या गोपीचंद पडळकरनं ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं ती वक्तव्य ह्या महाराष्ट्रामध्ये अशोभनीय आहेत आणि निश्चित आपण ज्या यशवंतराव चव्हाणांचा सुद्धा आदर्श ह्या महाराष्ट्रामध्ये घेतो, यशवंतराव चव्हाणांच्या वेणूताईंच्यावर ज्या पद्धतीनं आरोप अत्रेने केले त्या अत्रेने सुद्धा त्या ठिकाणी लगेच माफी मागितली आणि ज्या पद्धतीनं ह्या गोपीचंद पडळकरवर ज्या राजाराम बापूंच्यावर आरोप केला त्या गोपीचंद पडळकरचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे, पण हा वाळवे तालुका आजही ज्या पद्धतीनं तीन दिवसापासून धगधगतंय आणि ह्या वाळवे तालुक्यातला युवक स्वस्थ बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पेटलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला ही जी भाषा आहे ही भाषा परवडणारी नाही, ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहीत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.